नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. तेविसाव्या भारत रशिया शिखर परिषदेच्या निमित्ताने रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन भारतामध्ये आलेले आहेत आणि या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पुतीन यांच्या दरम्यान जी अनोखी केमिस्ट्री आहे त्याचं दर्शन सगळ्या जगाला घडताना दिसतंय. मोदींनी या भेटीच्या निमित्ताने सगळ्या प्रकारचे शिष्टाचार बाजूला ठेवलेले दिसतात. मोदी स्वतः विमानतळावर गेले, त्यांनी पुतीन यांचं स्वागत केलं. स्वतःच्या कारमधून ते पुतीन यांना पंतप्रधान निवासावर घेऊन आले. तिथे दोन्ही नेत्यांनी एकत्र रात्री भोजन केलं. या सगळ्या गाठीभेटीमध्ये जो संवाद आहे तो अत्यंत सहज आणि सुंदर अशा प्रकारचा संवाद आहे. तिथे औपचारिकतेला मिठा इतकं सुद्धा स्थान नाहीये. आणि याच भेटीच्या दरम्यान पुतीन यांनी एक विधान केलेलं आहे. पुतीन असं म्हणाले की भारताला कोणत्याही अडथळ्याशिवाय आम्ही तेलाचा पुरवठा जारी ठेवू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये हे विधान झालेलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की युरोपला काय वाटतंय किंवा अमेरिकेला काय वाटतंय, डोनाल्ड ट्रम्प यांना काय वाटतंय याची चिंता दोन्ही नेत्यांना अजिबात दिसत नाहीये. पुतीन यांची भारत भेट ना युरोपातील नेत्यांना आवडलेली आहे ना डोनाल्ड ट्रम्प यांना. या भेटीमध्ये बिब्बा पडावा याच्यासाठी पहिल्याच दिवशी प्रयत्न करण्यात आला. फ्रान्स, युके आणि जर्मनी या तीन देशाच्या राजदूतांनी भारताच्या एका वर्तमानपत्रामध्ये संयुक्त लेख लिहिला आणि पुतीन यांच्यावर अत्यंत कडवट आणि विखारी अशा प्रकारची टीका केली. भारताने याची दखल घेतली. भारताने कोणताही मुलाहिजा न ठेवता या प्रयत्नाचा तीव्र निषेध केलेला आहे. हा उघड उघड भारताच्या अंतर्गत बाबींमध्ये ढवळाढवळ करण्याचा आणि भारत आणि रशिया यांच्या संबंधामध्ये खडा टाकण्याचा प्रयत्न होता. युरोपात ज्या तीन देशांना अत्यंत बलशाली मानलं जातं या तीन देशांच्या राजदूताने भारताच्या वर्तमानपत्रामध्ये एक संयुक्त लेख लिहिला आणि त्यांच्या मनामध्ये जो पुतीन यांच्या संदर्भात विखार होता तो व्यक्त केला. परंतु आश्चर्य म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प या संपूर्ण प्रकरणाबाबत अजून मौन बाळगून आहेत. ट्रम्प हे असे नेते आहेत की जगातल्या प्रत्येक घडामोडीवर ते व्यक्त होत असतात, बोलत असतात, सकारात्मक बोलतील किंवा नकारात्मक, परंतु ते बोलतात हे निश्चित. त्यांचा ट्रूथ सोशल नावाचा जो सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावर ते व्यक्त होत असतात, प्रत्येक घडामोडीबद्दल व्यक्त होत असतात. परंतु पुतीन यांच्या भारत भेटीबद्दल मात्र ट्रम्प अजूनपर्यंत मौन आहेत. त्यांनी अवाक्षर सुद्धा काढलेलं नाहीये. युरोपातील राजदूतांनी जे नाक कापून अवलक्षण केलेलं आहे त्याचा बोलवता धनी कदाचित डोनाल्ड ट्रम्प असू शकेल, परंतु स्वतः ट्रम्प मात्र या विषयावर अजूनपर्यंत तरी मौन आहेत. भारत भेटीच्या दरम्यान व्लादिमीर पुतीन यांनी ट्रम्प यांना जबरदस्त काडी केलेली आहे. म्हणजे बघा, भारत आणि अमेरिकेचे जे संबंध आहेत ते ताणले गेले कशामुळे? भारत रशियाकडून तेल विकत घेतो, भारत रशियाच्या वॉर मशीनला फंडिंग करतो असा दावा अमेरिकेच्या अनेक नेत्यांनी वारंवार केला, युरोपच्या नेत्यांनी अनेकदा केलेला आहे आणि यामुळे हे संबंध ताणले गेले. अमेरिकेने भारतावर पन्नास टक्के टेरिफ लादलं, म्हणजे तेल हे महत्त्वाचं कारण आहे. त्याच तेलाला काडी लावण्याचा प्रयत्न व्लादिमीर पुतीन यांनी भारत भेटीच्या दरम्यान केलेला आहे. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये, म्हणजे दोघांचं जेव्हा जॉईंट स्टेटमेंट सुरू होतं तेव्हा पुतीन म्हणाले की भारताला इंधनाचा पुरवठा आम्ही कोणत्याही अडथळ्याशिवाय जारी ठेवू. रशियाची तेल निर्यात रोखण्यासाठी अमेरिकेने जो अखेरचा घाव घातला आहे तो म्हणजे लुकॉईल आणि रोजनेफ्ट या रशियन कंपनीवर निर्बंध लादलेले आहेत आणि हे निर्बंध एकवीस नोव्हेंबरपासून अस्तित्वात आले. परंतु नोव्हेंबर महिन्यामध्ये भारताने रशियाकडून जी तेल खरेदी केलेली आहे ती बंपर आहे, म्हणजे प्रति दिवस दोन पॉईंट पंधरा दशलक्ष बॅरल तेल भारताने रशियाकडून विकत घेतलेलं आहे, म्हणजे ऑक्टोबर आणि सप्टेंबरपेक्षा सुद्धा जास्त. याचा अर्थ स्पष्ट आहे की भारताला रशियाकडून जे स्वस्त तेल मिळतं ते कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद करायचं नाहीये. आता रशियन राष्ट्राध्यक्ष मोदींच्या उपस्थितीमध्ये असं सांगतात की आम्ही तेलाचा पुरवठा सुरळीतपणे सुरू ठेवू. याचा अर्थ दोन्ही नेत्यांमध्ये या जॉईंट स्टेटमेंटच्या आधी निश्चितपणे काहीतरी बोलणं झालेलं असणार. म्हणजे ट्रम्प यांनी जे निर्बंध लादलेले आहेत त्याच्यामध्ये काहीतरी पळवाट काढून हा तेलाचा पुरवठा जारी ठेवण्याचा इरादा पुतीन यांचा आहे आणि मोदींचा सुद्धा तसाच इरादा आहे. रशिया जगभरामध्ये जी मोठ्या प्रमाणामध्ये तेलाची विक्री करतो ती अमेरिकेला सुरुवातीपासून खूपच आलेली आहे. ही तेल निर्यात बंद करण्यासाठी आधी जी सेवन देशांच्या माध्यमातून रशियाच्या तेलाच्या किमतीवर कॅप लावण्यात आले, म्हणजे अमुक किमतीच्या वर तुम्ही तेलाची विक्री करायची नाही. रशियाने निर्बंध मान्य केले आणि त्या किमतीला जगभरामध्ये तेल विकायला सुरुवात केली. भारताला विकताना अधिक स्वस्तामध्ये तेल दिलं, म्हणजे डिस्काउंट रेटमध्ये तेल दिलं. हे स्वस्त तेल उपलब्ध असल्यामुळे भारताने रशियाकडून भरभरून तेल विकत घेतलं. त्यामुळे जी सात देशांनी जे निर्बंध रशियावर लादलेले ते अगदीच वाया गेले. त्याच्यानंतर अमेरिकेने आणखी एक निर्बंध लादले रशियाच्या रोजनेफ्ट आणि लुकॉईल या दोन कंपन्यांवर. या कंपन्यांच्या माध्यमातून भारताला सर्वाधिक प्रमाणामध्ये तेलाचा पुरवठा होतो. परंतु याच्यातून सुद्धा मोदी आणि पुतीन यांनी पळवाट शोधलेली दिसते. रशियाच्या अन्य काही कंपन्या आहेत त्यांच्या माध्यमातून आता भारताला तेलाचा पुरवठा होईल अशा प्रकारचे संकेत पुतीन यांनी त्यांच्या वक्तव्यातून दिलेले आहेत. रशियाच्या बऱ्याच कंपन्या आहेत. गॅझप्रॉम नेफ्ट ही एक कंपनी आहे, टॅटनेफ्ट ही एक कंपनी आहे, सरगुत नेफ्ट ही एक कंपनी आहे. या कंपन्यांकडे निश्चितपणे इतकी क्षमता आहे की ते भारताच्या तेलाची गरज पूर्ण करू शकतील. डोनाल्ड ट्रम्प यांना रशिया युक्रेन दरम्यान युद्ध चाललेलं आहे, युक्रेनमध्ये माणसं मारली जात आहेत, रशियाचं नुकसान होत आहे, यापैकी कोणत्याही गोष्टीशी देणं घेणं नाही आहे. त्यांना फक्त एवढंच दिसतंय की रशिया सगळ्या जगभरामध्ये तेल विक्री करतोय आणि त्यांच्या तेल विक्रीमुळे माझी तेल विक्री होत नाहीये. आणि म्हणून अमेरिकेने भारतावर प्रचंड दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि भारताने सुद्धा म्हटलं फार ताणून धरण्यामध्ये काही अर्थ नाहीये, जगातील सगळ्या देशांशी आपले संबंध चांगले हवे, म्हणून भारताने अमेरिकेला ऑफर दिली की आमची गॅसची जी आवश्यकता आहे त्यापैकी दहा टक्के गॅस आम्ही तुमच्याकडून विकत घेऊ. म्हणजे अमेरिकेला थोडं थंड करण्याचा प्रयत्न केला.
परंतु अमेरिकेकडून तेल विकत घेण्याची भारताची अजिबात इच्छा दिसत नाहीये, कारण रशियाचं स्वस्त तेल भारताला आजही उपलब्ध आहे याची हमी व्लादिमीर पुतीन यांनी दिलेली आहे. व्लादिमीर पुतीन आणि मोदी यांचं जे संयुक्त स्टेटमेंट झालं ते स्टेटमेंट देताना पुतीन यांनी ही भूमिका जाहीर केलेली आहे, मोदींच्या उपस्थितीत जाहीर केलेली आहे. याचा अर्थ मोदींची त्याला निश्चितपणे मूकसंमती असणार. भारत आणि अमेरिकेच्या दरम्यान जो व्यापार करार लोंबकळलेला आहे तो होणार होणार अशा प्रकारची चर्चा गेले बरेच दिवस सुरू आहे. आपले वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी घोषणा केली होती की नोव्हेंबरपर्यंत हा व्यापार करार होऊन जाईल. नोव्हेंबर उलटला तर डिसेंबर सुरू झालेला आहे. आता या वाटाघाटीमध्ये भारताचं नेतृत्व करणारे राजेश अगरवाल यांनी जाहीर केलेलं आहे की या वर्षअखेरपर्यंत भारत आणि अमेरिकेचा जो व्यापार करार आहे तो होऊन जाईल. वाटाघाटीचं गुऱ्हाळ सुरू आहे, परंतु हा व्यापार करार कधी होणार हे ठामपणे कोणीही सांगू शकत नाहीये. फक्त घोषणा चाललेल्या आहेत की या महिन्यात होईल, त्या महिन्यात होईल, प्रत्यक्ष जेव्हा होईल तेव्हा होईल. भारताने सुद्धा या व्यापार कराराचं फार लोड घ्यायचं नाही असं ठरवलेलं दिसतंय आणि त्यामुळेच व्लादिमीर पुतीन भारतात जेव्हा आले त्यांचं अत्यंत जोरदार स्वागत झालं. हिंदीमध्ये ज्याला गर्मजोशीने स्वागत करणं म्हणतात त्या प्रकारचं स्वागत झालं, रेड कार्पेट स्वागत झालं. आणि या स्वागतामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुढाकार जो होता तो सगळ्या जगाने पाहिलेला आहे. मोदींच्या दृष्टीने भारत आणि अमेरिकेचा जो व्यापार करार आहे तो कदाचित गाजराच्या पुंगीसारखा झालेला आहे. वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली. त्या दृष्टीने नरेंद्र मोदी या कराराकडे बघतायत. त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये रशियाची जी साथ आहे ती गमवायची नाहीये, रशियाला सुद्धा भारताची साथ गमवायची नाहीये. या दोन्ही देशांनी ठरवलंय की हात अगदी घट्ट धरून ठेवायचे. अमेरिका हा बेभरोशाचा आहे, परंतु रशिया हा असा देश आहे जो संकटात कायम भारताच्या सोबत ठामपणे उभा राहिलेला आहे. त्यामुळे रशिया ही भारताची चॉईस आहे. काल पुतीन भारतात आले आणि त्याच्यानंतर मोदी त्यांना विमानतळावरून थेट पंतप्रधान निवासामध्ये घेऊन गेले. दोन्ही नेत्यांनी एकत्र भोजन केलं, खाजगी भोजन होतं, त्यामुळे या भोजनामध्ये नेमकी काय चर्चा झाली याचा तपशील अजून बाहेर आलेला नाहीये. दोन्ही नेत्यांनी निश्चितपणे काहीतरी ठरवलं असणार, काहीतरी महत्वाची चर्चा केली असणार. हळूहळू ही चर्चा उघड होईल. कदाचित शस्त्रांवर चर्चा झाली असेल. रशिया भारताला देऊ शकतो असं बरंच काही आहे. त्याच्यामध्ये एस फोर हंड्रेड त्यांनी आधीच दिलेले आहेत, काही आपल्याला आणखी हवे आहेत. एस फाय हंड्रेड बद्दल सुद्धा चर्चा आहे. सगळ्यात महत्वाची चर्चा आहे एस यू फिफ्टी सेवन या लढाऊ विमानांबाबत. मोदी जेव्हा अमेरिकेमध्ये गेलेले तेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी मोदींच्या समोर जाहीर केलं होतं की अमेरिकेला भारताला एफ थर्टी फाय ही लढाऊ विमानं देण्याची इच्छा आहे, परंतु भारताने नंतर फार प्रतिसाद दिला नाही आणि भारताला बहुधा ही विमानं विकत सुद्धा घ्यायची नाही आहेत, कारण एफ थर्टी फाय म्हणजे पांढरा हत्ती आहे. F thirty five fifth generation विमान आहे, याची महागडी किंमत हा या सौद्यातला सगळ्यात महत्त्वाचा अडथळा आहेच, परंतु अन्य काही बाबी सुद्धा आहेत.
अमेरिकेची आतापर्यंत जी पद्धती आहे ती जर पाहिली, अमेरिका एखाद्या देशाला शस्त्र विकतो, परंतु ते शस्त्र कुणाच्या विरोधात वापरायचं याच्याबाबत अमेरिकेचा वेटो असतो. अलीकडे अमेरिकेचं पाकिस्तानबाबत जे प्रेम उचंबळून आलेलं आहे ते पाहता अमेरिकेकडून कोणत्याही प्रकारची अशी शस्त्र घेणं ज्याच्यासाठी वारंवार अमेरिकेकडे आपल्याला बोलावं लागेल, अमेरिकेवर विसंबून राहावं लागेल, भारत टाळतोय सध्या. भारताकडे लढाऊ विमानांच्या जितक्या स्क्वॉड्रन असणं अपेक्षित आहे त्याच्या तुलनेत बारा ते चौदा स्क्वॉड्रन आपल्याकडे कमी आहेत. आपल्याला लढाऊ विमानांची तातडीने गरज आहे आणि ही गरज भागवण्यासाठी आपण काही उपाय करून बघितले. तेजस या विमानांची देशात निर्मिती केली, परंतु याचं जे इंजिन आहे त्याच्यासाठी आपण अन्य देशांवर अवलंबून आहोत. आपण अमेरिकेच्या जीई या कंपनीसोबत करार केला, परंतु जीई कडून या इंजिनांचा वेळेवर पुरवठा होत नाहीये असा अनुभव आपण वारंवार घेतलेला आहे. त्यामुळे एस यू फिफ्टी सेवन हा आपल्यासाठी खूप चांगला पर्याय आहे आणि त्याच्यासाठी रशियाने जी ऑफर दिलेली आहे उत्तम ऑफर आहे. राफेलने आपल्याला सोर्स कोड द्यायला नकार दिला होता, परंतु एस यू फिफ्टी सेवनसाठी रशिया हा सोर्स कोड द्यायला आपल्याला तयार आहे. या सोर्स कोडचा फायदा असा असतो की त्या विमानामध्ये जर तुम्हाला काही बदल करायचे असतील त्यांच्या सॉफ्टवेअरमध्ये, त्यांच्या रडारमध्ये, तर सोर्स कोडचा वापर करून आपण हे बदल करू शकतो. रशियाने एस यू फिफ्टी सेवनची निर्मिती तुम्ही भारतातच करा अशा प्रकारची सुद्धा ऑफर दिलेली आहे. बरं, एस यू फिफ्टी सेवनची भारतात निर्मिती करण्याबाबत ज्या चर्चा आहेत त्या काही गावगप्पा नाही आहेत. पुतीन भारतामध्ये येण्यापूर्वी रशियन फेडरेशनचे जे प्रेस सेक्रेटरी आहेत दिमित्री पेस्कोव यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये ही बाब स्पष्ट केली होती की भारतासोबत जी चर्चा होणार आहे त्याच्यामध्ये S four hundred, S five hundred याच्यासोबत एस यू फिफ्टी सेवनचा सुद्धा समावेश आहे. म्हणजे हा विषय मोदी आणि पुतीन यांच्या भेटीच्या दरम्यान चर्चेला जाणार ही बाब निश्चित आहे. रशियाला भारताला जो शस्त्र पुरवठा होतोय तो वाढवण्याची इच्छा आहे, अमेरिकेला त्याचा काही वाटा घेण्याची इच्छा आहे, परंतु भारताच्या विश्वासाबद्दल जर विचाराल तर हा विश्वास अमेरिकेच्या पेक्षा कितीतरी पटीने रशियावरच आहे. नरेंद्र मोदी विमानतळावरून पुतीन यांना घेऊन थेट त्यांच्या घरी गेले आणि दोघांनी एकत्र रात्री भोजन केलं. या भोजनाच्या टेबलवर दोघांमध्ये नेमक्या काय गप्पा झाल्या असतील असा सवाल अनेकांच्या मनात आहे. याच्यामध्ये एस यू फिफ्टी सेवनचा विषय उपस्थित झाला असेल का, एखादा निर्णय झाला असेल का? जर झाला असेल तर तो ट्रम्प यांच्यासाठी खूप मोठा Danka आहे आणि हा दुसरा Danka असेल, कारण भारतात येण्यापूर्वी पुतीन यांनी जो इंटरव्ह्यू दिला होता त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी एक बाब स्पष्ट केली होती. एक सवाल ट्रम्प यांना विचारला होता, त्यांनी प्रश्न विचारला होता की अमेरिका आमच्याकडून जर युरेनियम विकत घेऊ शकते तर भारत तेल विकत का घेऊ शकत नाही? आणि त्याच्यानंतर दुसरा जो Danka आहे तो एस यू फिफ्टी सेवनच्या संदर्भात बसण्याची शक्यता आहे. पुतीन यांच्या भारत भेटीचे ट्रम्प यांच्यावर होणारे जे परिणाम आहेत ते नकारात्मक किंवा वाईट असतील असंही नाही आहे. आपल्याला आठवत असेल की शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनच्या बैठकीसाठी जेव्हा नरेंद्र मोदी चीनमध्ये गेले होते आणि या भेटीनंतर पुतीन, मोदी आणि शी जिनपिंग या तीन नेत्यांचे फोटो जेव्हा जगभरामध्ये व्हायरल झाले होते त्याच्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांचा नरेंद्र मोदी किंवा भारताबद्दल जो सूर होता तो थोडासा नरमलाय असा अनुभव अनेकांनी घेतला. पुतीन यांच्या भेटीनंतर कदाचित तसंच होऊ शकेल. या नरमाईचे दोन संकेत मिळालेले आहेत. पुतीन यांच्या भारत भेटीच्या आधी अमेरिकी काँग्रेसने भारताला त्र्याण्णव दशलक्ष डॉलर किमतीची शस्त्र विकण्यास मंजुरी दिली होती. आणि दुसरी गोष्ट तर अत्यंत महत्त्वाची आहे, पुतीन भारतामध्ये दाखल झालेले आहेत आणि याच दरम्यान अमेरिकी काँग्रेसच्या चव्वेचाळीस सदस्यांनी मार्को रुबिओ यांच्याकडे एक पत्र दिलेलं आहे आणि हे पत्र आहे पाकिस्तानवर बॅन आणा अशी विनंती करण्यासाठी. पाकिस्तानने बलुचिस्तानमध्ये जे अत्याचार केलेले आहेत आणि एकूणच मानवाधिकारांची पाकिस्तानमध्ये जी वाट लागलेली आहे, इम्रान खानच्या संदर्भात पाकिस्तानचे नेते जे जे काही करतायत त्याचा निषेध या पत्रामध्ये केलेला आहे आणि मुनीर यांच्यावर कारवाई करा, पाकिस्तानवर निर्बंध लादा अशा प्रकारची मागणी या पत्रामध्ये केलेली आहे. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे म्हणजे ज्याला बॉम्ब म्हणता येईल, इल्हान उमर ही जी अमेरिकी काँग्रेसची सदस्य आहे, घनघोर भारत विरोधी आणि पाकिस्तान प्रेमी, त्या इल्हान उमरने या पत्रावर सही केलेली आहे. म्हणजे पाकिस्तानवर निर्बंध घाला अशी या पत्रामध्ये मागणी आहे आणि त्या पत्रावर सही करते एक पाकिस्तान प्रेमी काँग्रेस वुमन. भारत आणि अमेरिकेचा व्यापार करार झाला तर दोन्ही देशांचा फायदा आहे, परंतु जर व्यापार करार झाला नाही तर फक्त अमेरिकेचं नुकसान नाहीये, भारताचं सुद्धा मोठं नुकसान होणार आहे. दोन हजार चोवीस मध्ये भारताने अमेरिकेला केलेल्या निर्यातीचा जो आकडा आहे तो सत्याऐंशी अब्ज डॉलर इतका आहे आणि भारताने अमेरिकेकडून जी आयात केलेली आहे ती आहे फक्त चाळीस अब्ज डॉलरच्या आसपास. म्हणजे अमेरिकेशी जो भारताचा व्यापार आहे तो भारताच्या दृष्टीने फायदेशीर आहे, अमेरिकेच्या दृष्टीने आतबट्ट्याचा आहे. याच्या उलट रशियाशी भारताचा जो व्यापार आहे त्याची परिस्थिती आहे. दोन हजार चोवीस मध्ये भारताने रशियासोबत जवळजवळ अडुसष्ट अब्ज डॉलरचा व्यापार केला. त्याच्यामध्ये भारताची रशियाला जी निर्यात होती ती फक्त सहा अब्ज डॉलर आहे, बाकी सगळी आपण खरेदी केलेली आहे. त्यामुळे रशियाशी आपला जो व्यापार आहे तो अपबट्ट्याचा व्यापार आहे, असा व्यापार ज्याच्यामध्ये भारताचं नुकसान होतं. आणि ही जी बाब आहे ती पुतीन यांच्या डोक्यात सुद्धा आहे. त्यांना माहिती आहे की भारताचा आपल्याबरोबर जो व्यापार आहे तो त्यांच्या दृष्टीने तोट्याचा आहे आणि हा तोटा दूर कसा करता येईल, भारताकडून जास्तीत जास्त गोष्टी कशा विकत घेता येतील याच्याबाबत दोन्ही नेते निश्चितपणे चर्चा करणार आहेत आणि त्यांनी लक्ष सुद्धा ठेवलेलं आहे. दोन हजार तीस पर्यंत दोन्ही देशांचा जो व्यापार आहे तो शंभर अब्ज डॉलर झाला पाहिजे. परंतु शंभर अब्ज डॉलर होत असताना त्याच्यामध्ये भारताची रशियाला जी निर्यात आहे ती वाढणं अपेक्षित आहे, कारण रशियाकडून आपण आधीच भरपूर काही काही विकत घेतोय. रशिया ज्या गोष्टी आपल्याला निर्यात करतो त्याच्यामध्ये तेल आहे, गॅस आहे, त्याच्यामध्ये अणु इंधन आहे, त्याच्यामध्ये रेअर अर्थ आहेत, त्याच्यामध्ये तंत्रज्ञान आहे, त्याच्यामध्ये रसायन आहेत, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे अर्थकारणाला चालना मिळते. आपण रशियाला ज्या गोष्टी निर्यात करतो त्या अत्यंत फुटकळ आहेत, कृषी आणि मत्स्य क्षेत्राशी संबंधित आहेत. आपण कोळंबी निर्यात करतो, आपण चहा निर्यात करतो, आपण द्राक्ष निर्यात करतो, आपण भुईमुग निर्यात करतो. अन्य गोष्टी निर्यात करायला स्कोप आहे. आपण त्यांना औषधं निर्यात करू शकतो मोठ्या संख्येने, आपण त्यांना मोठ्या संख्येने निर्यात करू शकतो टेलिकॉम उत्पादनं.
आणि ही कोणती कोणती क्षेत्र आहेत ती अधोरेखित करण्याचा प्रयत्न दोन्ही देशांकडून होतोय. व्लादिमीर पुतीन यांनी आपल्या देशाच्या अधिकाऱ्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत. त्यांना सांगितलंय की भारताकडून आपण काय काय आयात करू शकतो याची यादी बनवा आणि त्या दिशेने एक रोडमॅप बनवा. रशिया आणि भारताच्या दरम्यान जी भागीदारी आहे ती ऐतिहासिक भागीदारी आहे, काळाच्या कसोटीवर उतरलेली भागीदारी आहे आणि ही भागीदारी भविष्यामध्ये जर आपल्याला घट्ट करायची असेल, मजबूत करायची असेल तर त्याचा जो उपाय आहे तो उपाय आहे व्यापार. व्यापार वाढला तर दोन्ही देशांचे जे संबंध आहेत ते भविष्यामध्ये सुद्धा उत्तम राहणार आहेत, घट्ट राहणार आहेत आणि त्याच दिशेने नरेंद्र मोदी आणि व्लादिमीर पुतीन हे दोन नेते प्रयत्न करताना दिसत आहेत. हा प्रयत्न आहे दोन्ही देशांच्या व्यापारामध्ये समतोल निर्माण करण्याचा, हा प्रयत्न आहे दोन्ही देशांचे जे संबंध आहेत ते अधिक मजबूत करण्याचा. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.